रेशन कार्ड संदर्भातील नागरिकांना येणाऱ्या सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी बदलापूर शहरात रेशन कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पश्चिम बेलवली येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी सदरच्या शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये प्रामुख्याने नवीन कार्डसाठी नोंदणी, चालू कार्डमधील दुरुस्ती, धान्य मिळत नसल्याने त्या संदर्भातील समस्यांचे निराकरण तसेच घरमालकाच्या संदर्भातील अडचणी अशा विविध समस्या सोडवण्यात आल्या. आशिष दामले यांनी आयोजित केलेल्या या दोन दिवसीय शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. रेशन कार्ड हे महत्त्वाचे डॉक्युमेंट असून गेल्या अनेक दिवसांपासून या संदर्भात अनेक तक्रारी येत असल्याने नागरिकांच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे आशिष दामले यांनी म्हटले आहे. बदलापूर शहरात रेशन कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आले. बदलापूर पश्चिम बेलोली येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये हे आयोजन करण्यात आले. आशिष दामले यांच्या माध्यमातून हे कार्यालय या ठिकाणी अ, हे शिबिर भरवण्यात आले आणि हजारो नागरिकांनी सकाळपासून या शिबिराचा लाभ घेत असताना आपल्याला दिसून येत आहे. अधिक माहिती आपण आशिष दामले यांच्याकडून घेणार आहोत. अ, दादा, काय सांगाल, शिबिराचं आयोजन करण्यात आलं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज रेशन कार्डचं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे आणि त्या संदर्भातले अनेक समस्या आणि तक्रारी या नागरिकांच्या गेल्या काही दिवसांपासून, महिन्यांपासून येत होत्या. मग लहान सहान गोष्टी असेल, जसं की नावामध्ये करेक्शन असेल किंवा ॲड्रेसमध्ये चेंजेस असतील, इतर ठिकाणून नावं कमी करून घेतली आणि आपल्या इथे नाव समाविष्ट करून घेतलेलं नाही, किंवा ज्यांचं उत्पन्न ऐंशी हजारापेक्षा कमी आहे अशांनासुद्धा पांढरं कार्ड देण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी असं होतं की धान्य मिळत नाही किंवा जेवढं प्रमाणात द्या दिलं गेलं पाहिजे त्याच्यापेक्षा अर्धं धान्य हे दिलं जातं. न अजून एक गोष्ट अशी म्हणजे जे भाड्याने राहतात त्यांना अनेक वेळा घरमालक एन ओ सी देत नाही रेशनिंग कार्डसाठी. असा एकंदरीतच सगळ्या रेशन कार्डविषयीच्या समस्या आणि तक्रारींसाठी आज सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि उद्या सकाळी दहा ते संध्याकाळी प पाच वाजेपर्यंत असं दोन दिवसाच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं तर अनेक नागरिक सकाळपासून येत आहेत. आम्ही अधिकाऱ्यांनासुद्धा रेशनिंगच्या विनंती केलेली आहे की आज आपणसुद्धा दुपारच्या वेळेत इथे येऊन ज्यांच्या ज्या समस्या आहेत त्या तातडीने तिथे ऑन the spot सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करावा, जेणेकरून लगेचच नागरिकांना त्या बाबतीत दिलासा मिळेल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.